नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Nifty पोस्ट मार्केट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, पाहूया आपण आज निफ्टीने कसं काम केलं. निफ निफ्टी काहीशी गॅपअप ओपन झाली. त्यानंतरला निफ्टीने एक इंट्राडेवरती जो रेसिस्टन्स होता पंचवीस चारशे ते पंचवीस चारशे पन्नास, तिथून एक रिजेक्शन घेतला आणि एक दोनशे पॉईंटचा फॉल दिला. त्यानंतरला डे एंडला एक थोडासा बाउन्स आला आणि मार्केट जी ओपन झाली होती त्याच ठिकाणी काहीशी क्लोज झाली. आपण डेली टाईम फ्रेमवर पाहिलं तर आजही मार्केटने एक डोजी कॅन्डल बनवली आहे, म्हणजे अजून बायर्स आणि सेलर्समध्ये फाईट चालू आहे. पण मार्केटने एक चांगलं काम केलं आहे की आजची क्लोजिंग आहे ती कालच्या क्लोजिंगच्या वरती दिली आहे, म्हणजे एक लोअर हाय बनवला आहे आणि एक बुलिश साईन आहे. म्हणजे मार्केट येत्या काही दिवसात तुम्हाला एक स्ट्रॉंग अप मुवमेंट देताना दिसेल. तर त्याला प्लॅन करूया आपण उद्या कसं ट्रेड करू शकतो. एक परत एक छोट्या टाईम फ्रेमवर बघूया. मार्केट इथे एक इंट्राडेवरती छोटा सपोर्ट फॉर्म करताना दिसत आहे तुम्हाला. तो अराउंड पंचवीस दोनशे ते पंचवीस एकशे सत्तरच्या आसपास दिसत आहे. हा मेजर सपोर्ट इथे खाली आहे पंचवीस हजाराचा, हा एक मेजर सपोर्ट आहे. पण इथे एक इंट्राडेवरती सपोर्ट आहे. आपल्याला जर इथे मार्केट मिळालं उद्या तर आपण एक बाय ऑपॉर्च्युनिटी बघू शकतो. आणि जर मार्केट फ्लॅट ओपन झालं तर हा लेवल ब्रेक करण्याचा वेट करा, जो अराउंड पंचवीस चारशेचा आहे. ह्याच्यावरती एक फिफ्टीन मिनिटची कॅन्डल क्लोज होऊ द्या तरच ट्रेड घ्या. ह्या ह्या मधल्या डिस्टन्समध्ये ट्रेडिंग करू नका. जर तुम्ही स्कॅल्पिंग वगैरे करत असाल तर ठीक आहे. ॲनालिसिस मित्रांनो एक क्लिअर आणि सोपं ठेवूया. मी थोडा बाय साईडला प्लॅन करण्याचा प्रयत्न करत आहे. जोपर्यंत मार्केट हा पंचवीस हजाराचा लेवल तोडत नाही तोपर्यंत. मला जर मार्केट इथे मिळतं तर मी एक बाय साईडला पोझिशन बनवेन, माझे टार्गेट इथपर्यंत असतील. आणि जर हा लेवल तोडला तर एक मी लाँग टर्मसाठी बाय साईडमध्ये बसण्याचा प्रयत्न करेन. तर ठीक आहे मित्रांनो, आजचं ॲनालिसिस कसं वाटलं हे नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र.